नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चेहऱ्यासाठी घरगुती सोप्या पद्धतीने आज चेहऱ्यासाठी पॅक कसे बनवायचे ते दाखवणार आहे आणि ह्याचा रिझल्ट आहे तो खूप छान आहे. ज्या लोकांची ऑइली स्किन आहे, भरपूर डार्क्स आहेत, त्याच्याप्रमाणे चेहरा कोरडा पडत असेल आणि बाहेर गेल्यानंतर फ्रेश, जेव्हा आपण घरी येतो त्यावेळेस फ्रेश वाटत नाही आणि चेहरा गोरा होण्यासाठी अशा तीन पद्धतीने मी आज तुम्हाला पॅक बनवून दाखवणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज जे मी पॅक जे बनवणार आहे ते अगदी सोप्या पद्धतीने आणि आपली फॅमिली सबस्क्राईब फॅमिली आहे. अगोदरच्या म्हणजे आत्ता जो मी व्हिडिओ अपलोड केला त्यामध्ये कमेंट्स होती की आम्हाला चेहऱ्यासाठी घरगुती पॅक दाखवा म्हणून. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि ह्याचा रिझल्ट आहे ना तो खूप छान आहे, चेहऱ्याला ग्लो येतो. मी ह्याची 100% तुम्हाला विश्वास देते, तुम्ही हे ट्राय करून बघा आणि ह्याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे. तुम्ही ह्याचा उपयोग ना जवळजवळ 8 दिवसातून एकदा केला तरी चालेल. जर का वेळ मिळत नसेल तर 15 दिवसातनं तरी एकदा करा. आणि कशा पद्धतीने हा पॅक वापरायचा, त्याचप्रमाणे कशा पद्धतीने धुवायचा आणि कसा ह्याचा वापर करायचा, ह्या सगळ्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. कुठेही व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये टिप्ससहित माहिती मिळेल. सर्वप्रथम अगदी घरगुती साहित्यामध्ये पहिला पॅक आहे चेहऱ्यासाठी, तो मी दाखवते तुम्हाला. तर मी 1 चमचा हे बेसन घेतलेलं आहे. आता चेहऱ्याला तुम्हाला जेवढा पॅक लावायचा असेल त्याप्रमाणे हे बेसन घ्यायचं आहे. 1 घ्या किंवा 2 चमचे घ्या किंवा अर्धा चमचा बेसन घेतला तरीसुद्धा चालेल. आता ह्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हळद घालायची. हळद आहे ना ती खूपसुद्धा घालायची नाही आहे, कारण हळद खूप घातली तर मग चेहरा कसा थोडासा पिवळा पिवळा दिसतो, त्याच्यामुळे खूप नाही, अगदी चिमूटभर घालायची. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टॅमॅटो. टॅमॅटो म्हटलं तर टॅमॅटोचा आपल्याला मी अर्ध कट केला, त्यातला आपल्याला रस घालायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मी रोज वॉटर घेतले, तुम्हाला कुठेही मेडिकल स्टोअरमध्ये मिळेल, ते आपण घालायचे जवळजवळ 1 चमचा. 1 चमचा घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदीच तुम्हाला जर का जाड वाटलं हे तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पुन्हा रोज वॉटर घालू शकता, पण एकदम परफेक्ट होते. बघू शकता असं मस्त हा पॅक आहे, हा रेडी झालाय. आता मिक्स करून घेतला मी. आता हा पॅक लावायचा कसा, तर पॅक लावायचा म्हटलं तर तुम्ही स्वच्छ तोंड धुवायचं, त्यानंतर आपल्याला हा पॅक आहे हा चेहऱ्यावर लावून घ्यायचा आहे. अगर तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशचा सुद्धा इथे वापर करू शकता आणि ब्रशच्या साहाय्याने तुम्ही हा सर्व पॅक आहे हा चेहऱ्याला लावू शकता किंवा बोटाने लावला तरी सुद्धा चालेल. आणि त्यानंतर जवळजवळ आपल्याला 10 मिनटं हा पॅक आहे हा लावून ठेवायचा. 10 मिनिटानंतर आपण हालचाल जास्त करायची नाही, म्हणजे चेहऱ्याचं जे बोलणं वगैरे असतं ते आपल्याला करायचं नाही आहे. तर आपल्याला हा पॅक लावल्यानंतर आपण 10 मिनटं लावायचा आणि एक 10 मिनटात थोडा सुकून जातो, थोडासा हातावर पाणी घ्यायचा आणि हलक्या हाताने हा पूर्ण पॅक आहे हा मसाज करून घ्यायचा. मसाज केल्यानंतर आपल्याला हा चेहरा आहे हा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला चेहऱ्याचा ग्लो खूप छान दिसेल. हा पॅक आहे तो फक्त चेहऱ्याचा ग्लो येण्यासाठी मी बनवलेला आहे. अगदी कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्ही हा पॅक एक दिवस अगोदर किंवा अगदी जाण्याच्या अगोदर 1-2 तास अगोदर हा रेडी करायचा आणि हा पॅक लावून टाकायचा. हा पहिला पॅक आहे, हा रेडी झाला आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीचा पॅक बनवून बघूया. आता दुसरा पॅक म्हटला तर मी बाऊल घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मुलतानी माती घेतली आहे. मुलतानी माती मेडिकल स्टोअरमध्ये आपल्याला कुठेही मिळते किंवा स्टोअरमध्ये सुद्धा दुकानामध्ये मिळते. त्याचप्रमाणे मुलतानी माती मी कशी आणते तर बघा, तसा मुलतानी मातीचे खडे असतात ते मी आणते आणि थोडेसे खलबत्त्यामध्ये हे ठेचून घेते किंवा मिक्सरमध्ये ह्याची पावडर करून घेते. त्याचप्रमाणे मी ही पावडर अशी करून घेतली आहे. ही 1 चमचा घेतली आहे, ती आपण घालूया. त्यानंतर पुन्हा मी इथे रोज वॉटरचा वापर करणार आहे. 1 चमचा आपल्याला रोज वॉटर घालायचं आहे. जास्त रोज वॉटर लागत नाही कारण ही मुलतानी माती आहे, लगेच मिक्स होते. किंवा तुमच्याकडे जर का रोज वॉटर नसेल तर इथे तुम्ही पाण्याचा वापरसुद्धा करू शकता. जो साधं पाणी असतं ते पाणी घ्यायचं, हे बघा पटकन मिक्स होतं आणि हा पॅक आहे हा दुसरा रेडी होतो. आता हा पॅकसुद्धा आपल्याला काय करायचा आहे तर स्वच्छ तोंड धुवायचं आहे. तोंड धुतल्यानंतर हा पॅक लावून घ्यायचा. एक 15 मिनिटासाठी हा आपल्याला पॅक लावून घ्यायचा आहे. ब्रशने किंवा हाताने तुम्ही लावून घेऊ शकता. आणि 15 मिनिटानंतर स्वच्छ तुम्ही तोंड धुवून घ्या. म्हणजे थंड पाण्याने आपल्याला स्वच्छ तोंड धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तोंड धुतल्यानंतर आपल्याला बर्फाने, बर्फ म्हणजे जो बर्फ असतो त्याचा गोळा घ्यायचा आणि तो चेहऱ्याला असा थोडासा फिरवून घ्यायचा. अशा पद्धतीने हा सोपा असा हा पॅक आहे, हा दुसऱ्या पद्धतीचा आहे. हा तुम्ही जवळजवळ ह्याचा उपयोग 8 दिवसाने म्हणजे दर 8 दिवसाने केला तरी तुम्हाला चालेल. म्हणजे संडे वगैरे असतो त्यावेळेस आपण करून घ्यायचा. अगदी साधा आणि सोपा आहे आणि ह्याचा रिझल्ट आहे ना तो खूप छान आहे. म्हणजे आज मी तुम्हाला 3 पद्धतीचे जे पॅक दाखवते तिन्ही रिझल्ट खूप छान आहे, अगदी घरगुती आहेत. आणि ज्यांची स्किन ना अगदी खूप ऑइली असते त्यांच्यासाठी हा खास पॅक आहे. त्याचा रिझल्ट आहे ना खूप छान आहे. आपला स्वच्छ चेहरा होतो, त्याचप्रमाणे ह्याने चेहरासुद्धा क्लीन होतो. ज्या लोकांचे ब्लॅकेट्स भरपूर येतात त्यांच्यासाठी, त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या चेहऱ्यावर काळे डाग असतील त्यांच्यासाठी हा खास अशा पद्धतीने पॅक आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा पॅक लावू शकता. आता आपण 2 पॅक बघितलेत, आता तिसरा पॅक बघूया. तिसऱ्या पॅकसाठी मी जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. मी पुन्हा 1 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे, जे आपल्याकडे घरी सगळ्यांकडेच असते. ह्याच्यामध्ये अगदी किंचितशी पुन्हा आपल्याला हळद घालायची आहे, जास्त हळद घालायची नाही. आता बेसन म्हटलं तर चेहऱ्याला ग्लो येण्यासाठी, त्याचप्रमाणे ज्या लोकांसाठी पिंपल्स वगैरे येत असेल त्याच्यासाठी बेसन खूप चांगलं आहे. म्हणून बेसनचा जेव्हा जेव्हा तुम्ही पॅकमध्ये उपयोग करतील तेवढा चांगला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. आता जसा तुम्ही जसा पॅक बनवायचा असेल, म्हणजे तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर तुम्ही त्याच्याप्रमाणे तुम्ही चमचे म्हणजे जसं 1 चमचा पीठ घ्या किंवा 1 टेबलस्पून घ्या तरी सुद्धा चालेल. तर आता मी जवळजवळ हे अर्धा चमचा फक्त तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ म्हटलं तर स्किनला ग्लो येतो, त्याचप्रमाणे स्क्रबचा उपयोग आपल्याला तांदळाच्या पिठाचा होतो. चेहरा जो ज्यांचा ऑइली असेल त्यांच्यासाठी सुद्धा तांदळाचं पीठ खूप चांगलं असतं. तांदळाच्या पाण्याचा उपयोग आपण बऱ्याच गोष्टीसाठी करतो. तुम्ही आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघू शकता. मी चॅनलवर भरपूर असे तांदळाच्या पाण्याचा व्हिडिओचे उपयोग कसे करायचे ते तुम्हाला आपल्या चॅनलवर छान छान असे व्हिडिओ अपलोड केले आहेत, तुम्ही बघू शकता. हे मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला परत एक अर्धा चमचा आपल्याला मुलतानी माती घालायची आहे, ती सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत चेहऱ्यासाठी. अगदी घर बसल्या आपल्याला हे उपाय करू शकतो. कारण आपण कसं जर का पार्लरमध्ये गेले तर भरपूर असं आपल्याला पैसे मोजावे लागतात आणि घरगुती साहित्यामध्ये हे छोटे छोटे असे आपण उपयोग चेहऱ्यासाठी उपाय करू शकतात. मसाज हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, पण सगळ्यांनाच कसं आपण पार्लरमध्ये जाऊन आपल्याला वेळ असतो नसतो किंवा वेळ देता येत नाही, अशा वेळेस नाही घरगुती असे पॅक बनवायचे खूप चेहऱ्यासाठी चांगले असतात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. थोडं थोडं दूध घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा पॅक आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे, मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये ना थोडंसं दुधाचा वापर आहे, आपल्याला हा जास्त करायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या अगोदर, आंघोळी ज्यावेळेस आपल्याला करायचं असेल त्यावेळेस अर्धा तास अगोदर हा पॅकचा आपल्याला उपयोग करायचा आहे. हा पॅक आहे सर्व आपण चेहरा लावून घ्यायचा आहे. तिथपर्यंत आपल्या घरातलं काही ना काही काम असतंच, ते आपण आटपून घ्यायचं आणि त्यानंतर थोडासा असा सुकत आल्यानंतर हातामध्ये पाणी घ्यायचं. अगदी हलक्या हाताने आपल्याला पुन्हा पाणी घेऊन हा मसाज करायचा आहे आणि 1-2 मिनटं हा मसाज करायचा आणि त्यानंतर तुम्ही आंघोळीला गेलं तरीसुद्धा चालेल आणि साध्या पाण्याने तुम्ही हे स्वच्छ पॅक हा धुवू शकता. जर का तुम्हाला आंघोळीच्या अगोदर तुम्हाला ह्याचा जर का उपयोग करायचा नसेल तर तुम्ही मधल्या वेळात कधीही करू शकता. असे मी 3 पद्धतीने तुम्हाला आज हे मी घरगुती चेहऱ्यासाठी पॅक दाखवलेले आहेत, अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने. मुलतानी मातीचा पॅक कसा बनवायचा, त्याचप्रमाणे मिक्स कसा आपण जे बेसन तांदळाचं पीठ वापरून कसा पॅक बनवायचा तो दुसरा मी पॅक दाखवला. तिसरा पॅक आणखीन मी बेसन आणि हळद टॅमॅटो ह्याच्यापासून कसा पॅक बनवायचा, अगदी साधे आणि सोपे पद्धतीने हे 3 पद्धतीने आज मी तुम्हाला पॅकचे चेहऱ्याचे पॅक कसे बनवायचे आणि खूप छान याचा रिझल्ट आहे. तुम्ही नक्की हा ट्राय करून बघा आणि त्यानंतर रिझल्ट तुम्हाला चांगला मिळाला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला तर नक्की लाईक करा, भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईक शेअर करा, त्यांनासुद्धा हे 3 पद्धतीचे पॅक अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते माहिती मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर हे तिन्ही पॅक लेडीज जेंट्स म्हणजे मुलं मुलीसुद्धा किंवा म्हणजे इथे कुठलाही वयोगटाचं अंतर नाही आहे की कुठल्याही वयानंतर म्हणजे तुम्ही 18 वर्षानंतर किंवा 16 वर्षानंतर ह्या पॅकचा वापर करू शकता. अगदी एवढे सोपे आहे, ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. अगदी 100% मी तुम्हाला सांगते की हा रिझल्ट तुम्ही म्हणजे हा उपाय आहे तुम्ही करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.